नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण TET परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे असे प्राचीन भारताचा इतिहासवरील महत्त्वाचे असे 50 प्रश्न पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक 1, ईसा या डॅश डॅश भाषेतील शब्दावरून इसवी हा शब्द तयार झाला. योग्य पर्याय आहे 4. तर ईसा या अरबी भाषेतील शब्दावरून इसवी हा शब्द तयार झाला. प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी कोणती साधने भौतिक व लिखित या दोन्ही प्रकारात येतात? योग्य पर्याय आहे 3. तर ताम्रपट व दानपत्र ही साधने भौतिक व लिखित या दोन्ही प्रकारात येतात. प्रश्न क्रमांक 3, अश्मयुगीन काळातील कोणत्या ठिकाणी गुहाचित्रे प्रसिद्ध आहेत? योग्य पर्याय आहे 2. तर अश्मयुगीन काळातील भीमबेटका या ठिकाणी गुहाचित्रे प्रसिद्ध आहेत. प्रश्न क्रमांक 4, मानवास डॅश डॅश अवगत होण्यापूर्वीच्या काळास प्रागैतिहासिक काळ असे म्हणतात. योग्य पर्याय आहे 4. तर मानवास लेखनकला अवगत होण्यापूर्वीच्या काळास प्रागैतिहासिक काळ असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 5, डॅश डॅश येथे एक प्रशस्त महास्नानगृह सापडले आहे. योग्य पर्याय आहे 2. तर मोहेंजोदडो येथे एक प्रशस्त महास्नानगृह सापडले आहे. प्रश्न क्रमांक 6, भारतात एका प्रचंड गोदीचे अवशेष कोठे सापडले आहेत? योग्य पर्याय आहे 3. तर भारतात लोथल या ठिकाणी एका प्रचंड गोदीचे अवशेष सापडले आहेत. प्रश्न क्रमांक 7, हडप्पा येथील उत्खननाचे कार्य कोणत्या भारतीयाने केले? योग्य पर्याय आहे 2. तर हडप्पा येथील उत्खननाचे कार्य डॉक्टर दयाराम सहानी या भारतीयाने केले. प्रश्न क्रमांक 8, सिंधू प्रांतातील डॅश डॅश या नगराला मृतांची टेकडी असे म्हणतात. योग्य पर्याय आहे 2. तर सिंधू प्रांतातील मोहनजोदडो या नगराला मृतांची टेकडी असे म्हणतात.
प्रश्न क्रमांक 9, मोहेंजोदडो येथील उत्खननाचे कार्य कोणी केले? योग्य पर्याय आहे 1, तर मोहेंजोदडो येथील उत्खननाचे कार्य राखालदास बॅनर्जी यांनी केले. प्रश्न क्रमांक 10, हडप्पाकालीन मुद्रा अन्य कोणत्या देशात सापडल्या? योग्य पर्याय आहे 3, तर हडप्पाकालीन मुद्रा या मेसोपोटेमिया या देशात सापडल्या. प्रश्न क्रमांक 11, आर्यांचा आद्यग्रंथ डॅश डॅश हा होय. योग्य पर्याय आहे 3, तर आर्यांचा आद्यग्रंथ ऋग्वेद हा होय. प्रश्न क्रमांक 12, ऋग्वेदातील प्रत्येक कडव्यास काय म्हणतात? योग्य पर्याय आहे 3, तर ऋग्वेदातील प्रत्येक कडव्यास ऋचा असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 13, भारतीय संगीताचा पाया असे कोणत्या वेदास म्हटले जाते? योग्य पर्याय आहे 3, तर भारतीय संगीताचा पाया असे सामवेदास म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 14, औषधी वनस्पतींची माहिती कोणत्या वेदात दिली आहे? योग्य पर्याय आहे 3, तर औषधी वनस्पतींची माहिती ही अथर्व वेदामध्ये दिली आहे. प्रश्न क्रमांक 15, कारागिरांच्या संघटनांना काय म्हणत असत? योग्य पर्याय आहे 3, तर कारागिरांच्या संघटनांना श्रेणी असे म्हणत. प्रश्न क्रमांक 16, वैदिक काळात राजाच्या सत्तेवर नियंत्रण ठेवण्यासाठी कोणत्या संस्था कार्यरत होत्या? योग्य पर्याय आहे 2, तर वैदिक काळात राजाच्या सत्तेवर नियंत्रण ठेवण्यासाठी सभा व समिती या संस्था कार्यरत होत्या. प्रश्न क्रमांक 17, गावाच्या प्रमुख अधिकाऱ्यास काय म्हणत? योग्य पर्याय आहे 1, तर गावाच्या प्रमुख अधिकाऱ्यास ग्रामणी असे म्हणत. प्रश्न क्रमांक 18, निसर्गातील सर्व गोष्टी निश्चित नियमाप्रमाणे घडतात या नियमबद्धतेला आर्य डॅश डॅश असे म्हणतात. योग्य पर्याय आहे 2, तर निसर्गातील सर्व गोष्टी निश्चित नियमाप्रमाणे घडतात या नियमबद्धतेला आर्य ऋत असे म्हणतात.
प्रश्न क्रमांक 19. गार्गी, मैत्रेयी, लोपामुद्रा इत्यादी स्त्रियांचा उल्लेख प्राचीन वाङ्मयात डॅश डॅश म्हणून आढळतो. योग्य पर्याय आहे 1. तर गार्गी, मैत्रेयी, लोपामुद्रा इत्यादी स्त्रियांचा उल्लेख प्राचीन वाङ्मयात विद्वान म्हणून आढळतो. प्रश्न क्रमांक 20. जैन धर्माचे पहिले तीर्थंकर डॅश डॅश होत. योग्य पर्याय आहे 2. तर जैन धर्माचे पहिले तीर्थंकर हे ऋषभदेव होत. प्रश्न क्रमांक 21. महावीर वर्धमान हे जैन धर्मीयांचे कितवे तीर्थंकर होते? योग्य पर्याय आहे 3. तर महावीर वर्धमान हे जैन धर्मीयांचे 24वे तीर्थंकर होते. प्रश्न क्रमांक 22. महावीर वर्धमानांचे इसवी सन पूर्व 527 मध्ये डॅश डॅश येथे महानिर्वाण झाले. योग्य पर्याय आहे 4. तर महावीर वर्धमानांचे इसवी सन पूर्व 527 मध्ये पावा येथे महानिर्वाण झाले. प्रश्न क्रमांक 23. महावीरांचे सर्वश्रेष्ठ तत्व कोणते? योग्य पर्याय आहे 2. तर अहिंसा हे महावीरांचे सर्वश्रेष्ठ तत्व आहे. तर सत्य, अहिंसा, अस्तेय व अपरिग्रह ही वर्धमान महावीरांनी सांगितलेली पंचमहाव्रते आहेत. प्रश्न क्रमांक 24. वर्धमान महावीरांच्या त्रिरत्नेमध्ये समाविष्ट नसणारा घटक ओळखा. योग्य पर्याय आहे 1. तर सम्यक अस्तेय हे वर्धमान महावीरांच्या त्रिरत्नेमध्ये समाविष्ट नसणारा घटक आहे. प्रश्न क्रमांक 25. वर्धमान महावीरांनी धर्मप्रसारासाठी वापरलेली लोकभाषा कोणती? योग्य पर्याय आहे 3. तर वर्धमान महावीरांनी धर्मप्रसारासाठी अर्धमागधी ही लोकभाषा वापरली. प्रश्न क्रमांक 26. गौतम बुद्धांचे जन्म ठिकाण कोणते? योग्य पर्याय आहे 1. तर लुंबिनी हे गौतम बुद्धांचे जन्म ठिकाण होय. प्रश्न क्रमांक 27. गौतम बुद्धांनी किती आर्यसत्ये सांगितली?
योग्य पर्याय आहे 2. तर गौतम बुद्धांनी 4 आर्यसत्ये सांगितली आहेत. तर ती कोणती आहेत? 1. दुःख, तर मानवी जीवनात दुःख असते. 2. दुःखाचे कारण, दुःखाला कारण असते. 3. दुःख निवारण, दुःख दूर करता येते. तसेच 4. प्रतिपद, तर प्रतिपद म्हणजेच मार्ग, हा दुःखाचा अंत करण्याचा मार्ग आहे. हा मार्ग शुद्ध आचरणाचा आहे. याच मार्गाला अष्टांगिक मार्ग असेही म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 28, धर्मचक्र प्रवर्तन हे बुद्धांचे डॅश डॅश प्रवचन होय. योग्य पर्याय आहे 1. तर धर्मचक्र प्रवर्तन हे बुद्धांचे पहिले प्रवचन होय. प्रश्न क्रमांक 29, गौतम बुद्धांनी सांगितलेला दुःख निवारणाचा मार्ग कोणता? तर योग्य पर्याय आहे 4. तर अष्टांग मार्ग हा गौतम बुद्धांनी सांगितलेला दुःख निवारणाचा मार्ग आहे. प्रश्न क्रमांक 30, गौतम बुद्धांचे डॅश डॅश येथे महापरिनिर्वाण झाले. योग्य पर्याय आहे 4. तर गौतम बुद्धांचे कुशीनगर येथे महापरिनिर्वाण झाले. प्रश्न क्रमांक 31, गौतम बुद्धांनी कोणत्या भाषेत आपले विचार मांडले? योग्य पर्याय आहे 3. तर गौतम बुद्धांनी पाली भाषेत आपले विचार मांडले. प्रश्न क्रमांक 32, गौतम बुद्धांच्या मते मुक्तीच्या मार्गावरील अंतिम टप्पा म्हणजे डॅश डॅश होय. योग्य पर्याय आहे 1. तर गौतम बुद्धांच्या मते मुक्तीच्या मार्गावरील अंतिम टप्पा म्हणजे प्रज्ञा होय. प्रश्न क्रमांक 33, गौतम बुद्धांनी खालीलपैकी कोणत्या तत्वाचा पुरस्कार केला? योग्य पर्याय आहे 2. तर गौतम बुद्धांनी बुद्धिब्रह्मण्यवाद या तत्वाचा पुरस्कार केला. प्रश्न क्रमांक 34, बहुजन हिताय बहुजन सुखाय ही डॅश डॅश यांची शिकवण होय. योग्य पर्याय आहे 4. तर बहुजन हिताय बहुजन सुखाय ही भगवान बुद्ध यांची शिकवण होय. प्रश्न क्रमांक 35, गौतम बुद्धांनी डॅश डॅश येथे पहिले प्रवचन दिले. योग्य पर्याय आहे 2. तर गौतम बुद्धांनी सारनाथ येथे पहिले प्रवचन दिले.
प्रश्न क्रमांक 36, गौतम बुद्धांना दिव्य ज्ञानप्राप्ती झाली असे ते ठिकाण कोणते? योग्य पर्याय आहे 3. तर गौतम बुद्धांना दिव्य ज्ञानप्राप्ती झाली ते ठिकाण म्हणजेच गया होय. प्रश्न क्रमांक 37, जैन धर्माचे 23वे तीर्थंकर कोण? तर पार्श्वनाथ हे जैन धर्माचे 23वे तीर्थंकर होत. प्रश्न क्रमांक 38, प्राचीन भारताच्या इतिहासातील डॅश डॅश साम्राज्य हे पहिले साम्राज्य होते. योग्य पर्याय आहे 1. तर प्राचीन भारताच्या इतिहासातील नंदाचे साम्राज्य हे पहिले साम्राज्य होते. प्रश्न क्रमांक 39, नंद घराण्याचा शेवटचा राजा कोण? योग्य पर्याय आहे 2. तर धनानंद हा नंद घराण्याचा शेवटचा राजा होय. प्रश्न क्रमांक 40, कौशांबी ही डॅश डॅश राज्याची राजधानी होती. योग्य पर्याय आहे 3. तर कौशांबी ही वत्स राज्याची राजधानी होती. प्रश्न क्रमांक 41, कोसल महाजनपदाची राजधानी डॅश डॅश होय. योग्य पर्याय आहे 1. तर कोसल महाजनपदाची राजधानी साकेत ही होय. प्रश्न क्रमांक 42, गौतम बुद्धांचा समकालीन कोसलचा राजा डॅश डॅश हा होय. योग्य पर्याय आहे 1. तर गौतम बुद्धांचा समकालीन कोसलचा राजा प्रसेनजीत हा होय. प्रश्न क्रमांक 43, अवंती राज्याची राजधानी डॅश डॅश ही होय. योग्य पर्याय आहे 2. तर अवंती राज्याची राजधानी उज्जैनी ही होय. प्रश्न क्रमांक 44, मगध राज्याचा विस्तार करणारा पहिला राजा कोण? योग्य पर्याय आहे 3. तर बिंबिसार हा मगध राज्याचा विस्तार करणारा पहिला राजा होय. प्रश्न क्रमांक 45, अजातशत्रू याने बौद्ध धर्माची पहिली परिषद भरवलेले ठिकाण कोणते? योग्य पर्याय आहे 3. तर राजगृह हे अजातशत्रू याने बौद्ध धर्माची पहिली परिषद भरवलेले ठिकाण होय.
प्रश्न क्रमांक 46, ग्रीक राजा अलेक्झांडर याने डॅश डॅश साम्राज्याचा पाडाव केला. योग्य पर्याय आहे 2. तर ग्रीक राजा अलेक्झांडर याने इराण साम्राज्याचा पाडाव केला. प्रश्न क्रमांक 47, सेल्युकस निकेटर याने चंद्रगुप्त मौर्याच्या दरबारी ठेवलेला राजदूत कोण? योग्य पर्याय आहे 1. तर मेगॅस्थनीस हा सेल्युकस निकेटर याने चंद्रगुप्त मौर्याच्या दरबारी ठेवलेला राजदूत होय. प्रश्न क्रमांक 48, सम्राट अशोकाने भरवलेले धर्म महासभेचे ठिकाण कोणते? योग्य पर्याय आहे 1. तर पाटलीपुत्र हे सम्राट अशोकाने भरवलेले धर्म महासभेचे ठिकाण होय. प्रश्न क्रमांक 49, देवानाम प्रिय प्रियदर्शी राजा अशी पदवी कोणी धारण केली होती? योग्य पर्याय आहे 3. तर सम्राट अशोक याने देवानाम प्रिय प्रियदर्शी राजा अशी पदवी धारण केली होती. तर शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 50, चंद्रगुप्त मौर्याचा मृत्यू म्हैसूरजवळ डॅश डॅश येथे झाला. योग्य पर्याय आहे 3. तर चंद्रगुप्त मौर्याचा मृत्यू म्हैसूरजवळ श्रवणबेळगोळ येथे झाला. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.